नमस्कार, Ekmat Live News मराठीवरती आपले सहर्ष स्वागत आहे.
दोन ट्रकांची समोरा समोर धडक, दोन इसम ठार तर ट्रकमधील 300 बकऱ्यांचा मृत्यू. यवतमाळ ते पांढरकवडा मार्गावरील सायखेड धरण फाट्याजवळ परस्पर विरुद्ध दिशेने धावणाऱ्या दोन ट्रकांची समोरासमोर टक्कर झाली. या भीषण अपघातात ट्रकमधील दोन जण जागीच ठार झाले तर दोघे गंभीर जखमी झालेत. या अपघातात ट्रकमधील 300 बकऱ्यासुद्धा ठार झाल्यात. जिकडे तिकडे मृत बकऱ्यांचे खच पडले होते. हे दृश्य मन हेलावून सोडणारे होते. चंद्रपूर येथून सिमेंट भरून यवतमाळकडे निघालेला ट्रक आणि मध्य प्रदेशातून तेलंगणात बकऱ्या भरून निघालेला ट्रक या दोन ट्रकांमध्ये दिनांक 2 मे रोजी सकाळी आमनेसामने धडक झाली. अपघातात ट्रकमधील दोन जणांचा दुर्दैवी मृत्यू झाला तर ट्रकमधील सुमारे 300 बकऱ्या मृत्युमुखी पडल्या. या अपघातात दोन्ही ट्रकचे मोठे नुकसान झाले आहे. हा अपघात इतका भीषण होता की ट्रकांचा अक्षरशः चुराडा झाला. जखमींना बाहेर काढण्यासाठी जेसीबीची मदत घ्यावी लागली. जखमींना तातडीने उपचारासाठी दवाखान्यात रवाना करण्यात आले. रस्त्याच्या दोन्ही बाजूला वाहनांच्या 2 किलोमीटरपर्यंत लांबच लांब रांगा लागल्या होत्या. काही वेळानंतर पांढरकवडा पोलिसांनी दोन्ही वाहनांना बाजूला करून वाहतूक सुरळीत केली.
बातमीला लाईक करा, कॉमेंट करा, शेअर करा व सर्वात आधी ताज्या घडामोडी बघण्यासाठी Ekmat Live Marathi news चॅनलला सबस्क्राईब करा.